नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज लहान मुलांच्या आवडीचा नाश्ता बनवलेला आहे, पोटॅटो चीज बॉल. चला तर मग हे पोटॅटो चीज बॉल कसे बनवले ते पाहू. इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, ते बॉईल करून घेतलेले आहे. इथे भाज्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये गाजर घेतलेला आहे, सिमला घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे आणि अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. पहिले इथे एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये जे बॉईल केलेले अर्धा किलो बटाटे आहेत ते घेतले. इथे हे बटाटे मी स्मॅशरने स्मॅश करून घेतले. तुम्ही किसून घेतलेत तरी चालेल, कारण हे एकदम बारीक करून घ्यायचे आहेत. इथे हे छान असे हे बारीक झालेले आहेत. आता ह्या स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये मी सर्व साहित्य घालून घेणार आहे. त्यामध्ये मी अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट जी बनवलेली आहे ती घातली. त्यानंतर त्याच्यामध्ये मी ते एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक सिमला घेतलेली आहे, ती सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक गाजर घेतलेला आहे, ते सुद्धा बारीक चिरून घेतलेले आहे. तुमच्याकडे जर मटर असेल तर तुम्ही इथे मटरसुद्धा घालू शकता. आता इथे मी सुके मसाले घातलेले आहेत, त्याच्यामध्ये मी हळद घातलेले एक चमचा, दोन चमचे मिरची पावडर घातलेली आहे, एक चमचा धना जिरा पावडर घातलेले आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. ह्या मिश्रणात मी अगोदर अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मी दोन चमचे मिरची पावडर घातलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची पावडर घाला, कमी जास्त करू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेते, सर्व मिश्रण पूर्ण एकजीव करून घेते, सर्व मसाले भाज्या सर्व मिक्स करून घ्यायचं. आता इथे हे सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. इथे मी ब्रेड क्रम घेतलेला आहे, ब्रेड घेतलेले आहेत चार आणि मिक्सरला ते बारीक करून घेतलेले आहेत. याचा छान असा हा ब्रेड क्रम बनून तयार झालेला आहे. इथे हे चीज बॉलचं जे मिश्रण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये जो बनवलेला ब्रेड क्रम आहे तो मी तीन चमचे ब्रेड क्रम त्याच्यामध्ये घालते. त्यानंतर हे मिश्रण छान असं हे मिक्स करून घेते, पूर्ण ब्रेड क्रम आणि हे मिश्रण एकजीव करून घेते. ह्या मिश्रणात ब्रेड क्रम घातल्यामुळे ह्या मिश्रणाला छान असं बाइंडिंग होतं, त्यामुळे हे बॉल तेलात विरघळत नाही. हे चीज बॉलचं बॅटर छान आता मिक्स झालेलं आहे, मी साईडला ठेवून देते. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी पाणी घालते आणि ह्याचं पातळ अशी पेस्ट बनवून घेते. थोडंसं ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि हे मिक्स करून ह्याची पेस्ट बनवून घेते. हे कॉर्नफ्लॉवर चमच्याने मिक्स करून छान ह्याची अशी पातळ पेस्ट बनवून घेतलेली आहे.
चीज बॉल बनवण्यासाठी इथे तर सर्व साहित्य तयार आहे. इथे चीजसुद्धा घेतलेलं आहे. आता इथे मी थोडंसे बॅटर बनवलेलं आहे बटाट्याचं, ते घेते. एक छोटासाच गोळा घेतलेला आहे, तुम्हाला जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही घेऊ शकता. तो थोडासा असा मध्ये पसरवून घेतला आणि त्याच्यामध्ये मी चीज क्यूब घातलेला आहे. इथे एक चीजचं क्यूब असतं, त्याचे मी सहा पीस केलेले आहेत कट करून. जर तुमच्याकडे मोझरेला चीज असेल तर तुम्ही मोझरेला चीजसुद्धा त्याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर इथे त्या छान असा याचा गोल गोळा बनवून घेतला, छोटा बॉलसारखा बनवलेला आहे. नंतर तो मी कॉर्नफ्लॉवरमध्ये दोन तीन वेळा असा घोळून घेतला, म्हणजे याचं छान असं कोटिंग बसेल त्याला. त्यानंतर तो गोळा मी ब्रेड क्रममध्ये घोळून घेतला, दोन तीन वेळा असा घोळून घेतला, म्हणजे ब्रेड क्रमसुद्धा छान त्या गोळ्याला असा बसला जाईल. आणि छान असा हा हातामध्ये घोळून घेतला आणि इथे हा बॉल एक बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आता मी दुसरासुद्धा बॉल सेम प्रोसेसनं बनवून दाखवते. अगदी थोडंसं बॅटर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चीज घालायचं आणि ह्याचा गोळा बनवून घ्यायचा गोल. नंतर तो कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवायचा, त्यानंतर तो ब्रेड क्रममध्ये बुडवून घ्यायचा. अशा प्रकारे मी हे सर्व चीज बॉल बनवून ठेवते. इथे हे चीज बॉल तुम्ही बनवलेले अगदी चार दिवससुद्धा फ्रीजरला ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला हवे असतील तेव्हा तुम्ही ते तळून खाऊ शकता. इथे आता हे चीज बॉल बनवून तयार झालेले आहेत. इथे हे सर्व चीज बॉल बनवून तयार झालेले आहेत. जर तुम्हाला ठेवायचे असतील तर तुम्ही ते पॅकबंद डब्यामध्ये फ्रीजरला ठेवा, खाली ठेवू नका, फ्रीजरलाच ठेवायचे. आता हे चीज बॉल इथे मी तळून घेणार आहे. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे बॉल याच्यामध्ये सोडून घेते. आता ह्या चीज बॉलचा फेस थोडासा कमी झाल्यानंतर हे चीज बॉल हलवून घ्यायचे. आता इथे पूर्ण फेस बंद झालेला आहे. आता मी हे दोन्ही साईडला आलटून पालटून असे छान खरपूस असे तळून घेते. इथे हे चीज बॉल डीप फ्राय केलेले आहेत. तुम्हाला जर सेलो फ्राय करायचे असतील तर तुम्ही सेलो फ्रायसुद्धा करू शकता, पण हे चीज बॉल डीप फ्राय केलेले छान क्रिस्पी एकदम होतात आणि खायलासुद्धा छान लागतात. आता हे चीज बॉल तळून झालेले आहेत, एकदम गोल्डन कलर होईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत. आता मी हे बाहेर काढून घेते. इथे छान असे हे तळून तयार झालेले आहेत. इथे ह्या चीज बॉलची पहिली बॅच तळून झालेली आहे. आता सेम प्रोसेसने मी इथे दुसरी बॅचसुद्धा तळून घेते, म्हणजे जे राहिलेले चीज बॉल आहेत ते सेम प्रोसेसने तळून घेते. तुम्ही हे चीज बॉल लहान मुलांना टिफिनलासुद्धा देऊ शकता किंवा तुमच्या मुलाच्या बर्थडे पार्टी दिवशी तुम्ही हे चीज बॉल बनवून तुम्ही लहान मुलांना हे खाऊ घालू शकता. लहान मुलं अगदी आवडीने हे चीज बॉल खाऊ शकतील.
इथे हे सर्व चीज बॉल बनवून तयार झालेले आहेत. मी इथे चीज बॉलसोबत खाण्यासाठी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तुम्ही इथे कुठलीही आंबट गोड चटणी घेऊ शकता किंवा तिखट चटणी घेऊ शकता किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. आता इथे तुम्हाला मी एक चीज बॉल दाखवते, एकदम क्रिस्पी झालेला आहे. हे चीज बॉल लहान मुलांना खाण्यासाठी एकदम छान आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात भाज्यासुद्धा आहेत, त्यामुळे लहान मुलांच्या पोटात भाज्याही जाऊ शकतात. इथे तुम्हाला एक चीज बॉल मी तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता खूप छान याच्यामध्ये चीज घातलेलं आहे, त्यामुळे लहान मुलं अगदी आवडीने ही डिश खातील. मग कशी वाटली तुम्हाला चीज बॉलची रेसिपी? तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.